तर मित्रांनो, आज रविवार स्पेशल मी खूप मस्त आणि मजेदार लहान मुलांसाठी गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती गोष्टी नवीन ऐकत असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, हंस आणि कावळा आपल्या गोष्टीचं नाव आहे हंस आणि कावळा. एका झाडावर हंस आणि कावळा एकत्र राहत होते. हंस स्वभावाने साधा आणि दयाळू होता, तर कावळा धूर्त आणि कपटी होता. कावळ्याचा हा स्वभाव असूनही त्याच्या साध्या स्वभावामुळे हंसाने त्याला कधीच सोडले नाही आणि तो वर्षानुवर्ष त्या झाडावर त्याच्यासोबत राहिला. एके दिवशी एक शिकारी शिकार करण्याच्या उद्देशाने जंगलात आला. तो दिवसभर शिकारीसाठी भटकला, पण त्याला शिकार सापडली नाही. शेवटी दमून बाण बाजूला ठेवून तो त्याच झाडाखाली विश्रांतीसाठी बसला आणि तेथे हंस आणि कावळा राहत होते. शिकारी थकला होता. काही वेळातच तो गाढ झोपेत गेला. शिकारी झाडाच्या सावलीत झोपला होता. मात्र काही वेळाने झाडावरची सावली हटली आणि सूर्य शिखरावर पडू लागला. सूर्याला शिकारीवर पडताना पाहून हंसाला त्याची दया आली. शिकारीला सावली मिळावी म्हणून त्याने आपले पंख पसरवले. हे पाहून कावळ्याने आपली धूर्तता थांबवता आली नाही. तो शिकाऱ्याच्या चेहऱ्यावर मारला आणि उडून गेला. चेहऱ्यावर थाप पडताच शिकारी उठला. जेव्हा त्याने वर पाहिले तेव्हा त्याला पसरलेले पंख असलेला हंस दिसला. त्याला वाटले, अर्थातच या हंसाने माझ्या चेहऱ्यावर मार मारला आहे. त्याने घाईघाईने बाण उचलला आणि हंसावर निशाणा साधला. हंस दुःखाने मेला. तर मित्रांनो, या गोष्टीचा शिकण्यासारखं काय आहे? तर वाईट संगतीमुळे वाईट परिणाम होतात, त्यामुळे वाईट लोकांपासून कधीही दूर राहणे. तर मित्रांनो, आजची गोष्ट संपली. अशाच नवनवीन मराठी गोष्टी ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.